मित्रांनो, दिवाळीचा सण देशभरात मोठ्या थाटामाटात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. लहान मुलांपासून ज्येष्ठपर्यंत सर्वत्र दिवाळी सणाची मोठ्या उत्साहाने वाट पाहत असतात. यंदा दिवाळीचा सण हा पाच किंवा सात दिवसांचा आहे. वसुबारस ते भाऊबीजीपर्यंत यात अनेक सण असतात. त्यातील लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा महत्त्वाचा दिवस असतो. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी कधी कधी आहे आणि सणांची योग्य तारीख व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग आता जाणून घेऊया. दिवाळी म्हटली की महिलांची घराची साफसफाई, लगबग, नवीन वस्तू आणि कपडे खरेदीचा उत्साह, फटाके आणि रांगोळीचे रंग, लाइटिंग, अगदी विस अगदी दिवाळीत अख्खा देश प्रकाशाने उजळून निघतो. दिवाळीचा पहिला सण म्हणजे वसुबारस असून तो सतरा ऑक्टोबरला असणार आहे. या दिवशी गोमातेची म्हणजेच गायीची पूजा करण्यात येते. दिवाळी सणाचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी आणि यमदीपदान असतो. यंदा धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. धनत्रयोदशीला छोटी दिवाळी असेही म्हटलं जातं आणि हा दिवस व्यापारी लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करण्यात येते. दिवाळीत दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. यंदा दिवाळी दीपदान हा सण एकोणीस ऑक्टोबरला असणार आहे. दिवाळी हा सणच प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो. दिवाळीचा विशेष आणि खास दिवस असतो तो म्हणजे अभ्यंग स्नान. या दिवसापासून खऱ्या दिवाळीच्या सणाला सुरुवात होते. यंदा नरक चतुर्दशी आणि अभ्यंगस्नान वीस ऑक्टोबरला असणार आहे. या दिवशी पहाटे उठून उटणं आणि सुगंधी तेल लावून स्नान करण्यात येतं. त्यानंतर फटाके फोडून फराळ केला जातो. या दिवशी मंदिरात जाण्याची परंपरा देखील आहे. दिवाळीचा पाचवा दिवस आणि दिवाळी सण म्हणजे लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबरला असणार आहे. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करण्यात येते. केरसुन्या या देवीचं रूप मानलं गेलं आहे, या त्याचीही पूजा करण्यात येते. लाह्या बताशेचा प्रसाद दाखवला जातो. यंदा लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटं ते आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. दिवाळीचा सहावा दिवस हा नवरा बायकोच्या प्रेमाचा दिवस मानला जातो. पत्नी पतीचे औक्षण करून उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करतात. हा दिवाळीचा दिवस असतो तो म्हणजे पाडवा. नवरा या दिवशी बायकोला पाडव्याचं गिफ्ट देतो. दिवाळीचा सातवा आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजे भाऊबीज. यंदा तेवीस ऑक्टोबरला दिवाळी भाऊबीज साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाचं औक्षण करते. असा हा दिवाळीचा सण प्रत्येकाला हवा हवा आणि नातेसंबंधांना जोडणारा आणि प्रेम आपुलकीचा असतो. तर मित्रांनो, सदर माहिती तुम्हाला दिवाळीविषयी आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या एक लाईक नक्की करा व नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. जय माता दी.